मनी भाव सेवेचा लोभी नाही सत्तेचे. दीनदलितासाठी कार्य केले हे हक्काचे. मनी भाव सेवेचा लोभी नाही सत्तेचे. बोलत ते आता करणार. नाव शहाजी बापूंचं राज्यात गाजणार.
येणाऱ्या वाहनांना जायला संधी द्या. गोंधळ न करता एका लाईन या.
श्रीकांतजी शिंदे साहेब मंचावरती येत आहेत. त्याचबरोबर या महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी मंचावरती येत आहेत. आगमन स्वागतम सुस्वागतम. सुंदर आणि सुंदर असा माहोल या ठिकाणी झालेला आहे. चला.
हॅलो, सर्वांनी जागा भेटेल तिथे बसून घ्यायचं आहे. धन्यवाद.
असं या महाराष्ट्राचा लाडका नेता श्रीकांतजी शिंदे साहेबांना तुळशीचा हार घालून या ठिकाणी सत्कार केला जातो आहे. आणि या महाराष्ट्राची एक लोकपरंपरा, एक समाजाचे एक आदराचं स्थान असलेली घोंगडी या ठिकाणी दिली जाते आहे. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा सत्कार.
तुमच्या शिंदे कुटुंबाचा एवढ्यासाठी आभारी आहे की माझा ढाण्या वाघ या ठिकाणी मुंबईला आमदार म्हणून 19 आम्ही पाठवलं. तुम्ही त्यांना मोकळ्या हाताने येऊ दिलं नाही. या तालुक्याला 5500 कोटीपेक्षा जास्त निधी दिला आणि सांगोला तालुक्याचा माझ्या कलंक पुसला साहेब. तुमच्या रूपानं, बापूच्या रूपानं, शिंदे साहेबाच्या रूपानं या सांगोला तालुक्याला भगीरथ मिळाला आणि आमच्या पिढ्यां पिढ्यांचं कल्याण झालं साहेब. उजनीच्या पाण्यासाठी आमची
जय भवानी, जय शिवाजी.
आज या सांगोला विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आणि उमेदवार शहाजी बाबू पाटील यांच्या प्रचारार्थ इतक्या मोठ्या संख्येमध्ये त्यांच्यावरती प्रेम करणारे लोक जे आहेत इकडे उपस्थित आहेत. मला हे चित्र बघून खूप समाधान वाटलं की आपल्या पाणीदार आमदारांनी जे काम केलं गेल्या 10 वर्षामध्ये त्याची प्रचिती जी आहे ही आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मग.